गोड लागेल.
त्याला विचार ना.
गोड लागेल ना?
नमस्कार, तर आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या या नवीन लॉगमध्ये. तर आजचा लॉग होणार आहे तो म्हणजे हळदीचा कॉल आहे आपला मोर्या बीटचा, तो सुद्धा आहे पोयनाडला हळदीचा कॉल. तर चला, आत्ता वाजले संध्याकाळचे 7 आणि आता निघतो घरातून. सो आपण डायरेक्ट भेटू पोयनाडला जाऊन मांडवात. सो चला, तर आत्ताच आम्ही पोचलेलो आहोत ते म्हणजे पोयनाड गावात, जो आपला मार्केटचा रोड आहे तिकडेच आपली ऑर्डर आहे ना नीरज?
हो, येस.
तर आता जेवून आलो आम्ही आणि आता आपल्या टेम्पोतून सर्व सामान काढून घेतोय. हे बघा, इकडे आपला टेम्पोसुद्धा आहे प्रभातचा. आणि इकडून आता आम्ही सर्व सामान काढून घेतोय. आणि इकडे पार्थ आहे, प्रतीक झोपलाय. अजून कोण आहे आतमध्ये तिकडे?
अभय दादा.
हा हा, ए अरे त्यांनी सांगितलं सामान घेऊन यायला तिकडे.
अभय दादा.
सो चला काढून घ्या मामा, सामान घेऊन बोलवलं या. आणि इकडे संकेत बिजी आहे फोनवर. तर आता सामान घेऊन जातो. आणि जतीनचं आगमन झालेलं आहे. जतीन आणि जतीननी मस्त आज मॅच मस्त 24 बॉलात 30 रन केलेत काय? <laughs> अरे 10 रनआउट यांचे, 6 रनआउट, 6. चला आता सामान काढून घेतोय आम्ही आणि आता चाललोय मांडवात. तू काय करत होतास? इथे येऊन आठवली प्रॅक्टिस? <laughs> अहो
पांडे दादा आणि मी.
नाही, मी बोलतोय सकाळी मध्ये जयंत कामाला गेलतो, त्याच्यामुळे मी
नाही नाही, पण तुम्हाला इथं आल्यावर प्रॅक्टिस आठवली दोघांना.
नाही रे, काम असल्यामुळे वेळ नाही मिळाला.
कोण कोण बादशाह, कोण कोण प्रभात बादशाह, कोण बाकी आहे? बोल बोल.
तुम्ही कशाला टेन्शन घेता?
घ्या चला, घ्या चला.
शेवटी मोठा.
असं गुरु गुरु बोलते.
आला ना तो उद्या पार्टी.
सर्वांना ना. तो वरती घेतलास तर चालायला पण बरा पडेल. हा
त्याला असा कम्फर्टेबल वाटतंय. सावकाश पाय. चाल बदलते.
आया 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 आया. आत्ताच आलेलो आहे मांडवात. हे बघा सर्व सामान सुद्धा आणलेलं आहे. आणि अतुलने आम्हाला सर्वांना आता केक घेतोय. अतुल
हा 100 रुपये पाववाला ते.
तसला विदाऊट क्रीमचा, विदाऊट हा असला विदाऊट क्रीमचा.
हा तोच तोच खावायला मजा येते.
नीरज पण तू गुगल पे करतोस
अरे नाही, त्याचे पैसे माझ्याकडे ठेवायला आहेत ना.
असं काय?
पैसा ही पैसा हो गया.
दाखवतो थांब काय आहे.
दाखव दाखव काय आहे पहिला दाखव.
नको नको उद्या आता बघ.
काय केला सहयोग आहे? <laughs> सायकल कोसलवली असतीस आता. कसं आहे बघू दे,
नक्की झालं काय?
नाही तर परत द्यावाला.
खाशील बाकासारखा बाकासारखा खाईल.
कसा काय बोलतोय यार. चला आता आम्ही
हे आता वाजला 10 मिनिटापूर्वी पैसे गेले.
<laughs> चला सामान नेऊन आम्ही आलो आता गाव फिरायला पोयनाडमध्ये. आईस्क्रीम खायला आलेली मंडळी. अभ्या बोल,
हे 4 5 नको. हे 4
बोलता नाही येत. सहयोग नको तुला.
नको
<laughs>
लांब नाही.
लांब काय पाहिजे नीरज तुला?
अरे असली बघ. कसला आहे? कसली तुझी बारकी, माझी मोठी.
तुला अंगानुसार दिली ना, त्याला विचार ना.
ते आहे का?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हे बारके आहेत ना, आम्ही तिघाही म्हणून बारके घेतले आम्ही. हा
असला असं झाला आता. काय रे? आता झालं माझं ते गावचं.
चला आईस्क्रीम खात खात आम्ही चाललेलो आता पोयनाड बाजारात. चला
अरे लॉक बघतील ना रे आपले, जाम शिवाय देतील.
कोण
अरे हे सगळं आपलं
दद्दू
तुला तुला जास्ती काय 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 केलास परत दाखव.
दद्दू
<laughs> जतीन भाऊ आपला गप खात खात चाललाय, काय बोलतच नाही. चला आता आम्ही जाऊ डायरेक्ट सामान जोडायला. चला द्रोण आहे द्रोण.
हा?
साधा आहे ना. अरे तू साहेब 5000 5000ला भेटते बघ हे. अरे कॅमेरावाला हा.
कुठं आहे? कितीला विचार?
हा कितीला आहे?
त्या ड्रोनची प्राइस काय? हा?
झाला तू 2500ला मागवलास.
कॅमेरा आहे त्याला? हा?
काय आहे
कॅमेरा नाही आहे मग काय फायदा?
नुसता ड्रोन खेळण्यातला.
कॅमेरावाला कितीला भेटेल तरी दादा?
कॅमेरावाला येतो 2500 3000 घेणार.
हे कसं आहे, हे बी असतं की नाही चांगला चांगला असतं की निघते की नाही?
जतीन, तू का घ्यायला आलास? ही महाराजांची मस्त आहे,
महाराजांची कीर्ती बेभाम होती.
मस्त वाटते बघ, कलर कडक आहे.
महाराजांची कीर्ती बेभाम, भल्या भल्याना फुटला घाम, मला कोण घालिले सन दरबारी पुष्टी बेगम.
चला जाऊ, चला मांडवात चला आता गप.
बरी
चला जोडाजोड चालू केले. आणि इकडे भाऊ हा बघा, भाऊ नाव काय? प्रियेश, प्रियेश, प्रियेश पाटील. आणि इकडे आपले रोटोवाले.
कोळींचा लाडका या, कोळींचा लाडका.
हा हा ते एक खरी गोष्ट आहे, जाम बघितला मी याला इंस्टावर.
फॉलो करायचं असेल तर माझा इन्स्टा आयडी घ्या.
हा.
सगळ्या बघता सिस्टरनी बेस्टीच टाकतोय.
अरे टाकायला लागतं, नाही तर दुसऱ्या पोरींना राग येतो नाही.
असं आहे काय? आणि
आणि तो का तुझा मॅटर झालेला, वेदांनी रेकॉर्डिंग दाखवलेली, तो रडत होतास, तो रडत होता.
मी रडत बिडत नव्हतो.
<laughs>
अरे विषय तुला सांगतो काम.
हा बघा इकडं आता सेटअप जोडाजोड चालू केले. जतीन काय वाजवणार आहेस आज? आज काय वाजव? ऑलराऊंडर काय? कीबोर्ड वाजव.
सेकंड पाहिजे सर.
हे बघा जोडाजोड चालू केले आम्ही. मी पण स्टँड लावून घेतला आधीच, म्हणजे टेन्शन नको.
आव्या तू मधीच राहा.
आणि इकडे भांड्या काय करतस?
काय करणार, नेहमीच आपलं काम.
चला जोडून झालेला आहे सर्व आता आमचा. अतुलचा रोटो लावायचा बाकी आहे.
मी लेटच असतो, मी लेटच असतो.
हा
आणि आज आम्हाला पहिल्यांदा आम्ही अष्टमी सॉन्ग वाजवणार आहोत हळदीमध्ये, बिना प्रॅक्टिस नाही आहे. ते पाचच्या तोंडावर किती टेन्शन आलेलं आहे. आज दिवसभर त्यांनी प्रॅक्टिस केली तरी बोलते मला काय आठवत नाही.
याच्यासाठी दहावीचा अभ्यास करत असतो.
हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो.
दहावीला अभ्यास केलास? किती टक्के पडलं? खरं सांग, खरं सांग. <laughs> हा, तो बघ जतीननी बघ कसा अभ्यास केलाय तो बघ, अजून अभ्यास चालू आहे त्याचा.
सुधारने वाला नाही.
काय बोलला बघ.
चॅम्पियनची बॅट देणार आहे खेळायला.
बघतोय तुला कोण नाही देणार.
कुठली तरी देईन स्टिकर लावून.
हा. फलकूट आहे एखादा कुठला तरी स्टिकर लावलेला फलकूट. चला आता मी पण जोडून घेतोय माझा.
तो चलिए शुरू करते हैं.
आता आम्हाला फक्त 15 मिनिटं. मग आबा इथूनच जायचं, इथूनच यायचं. आता सकाळची तयारी मामाची तयारी, मामाची सकाळची तयारी विचारते. इथूनच जायचं, इथूनच जायचं. वरात पण इथूनच येणार आणि इथूनच जाणार. हा मेन बाजार आहे पोयनाडचा. तर आता आम्हाला फक्त 15 मिनिटात वाजवायला लागला, लगेच डीजे चालू केला. दोन तीनच गाणी मारली आणि बंद करायला सांगितलं आणि पोरं लगेच आता नाक्यावर फिरायला.
हा अरे इथेच आम्ही मगाशी केक खाऊन गेलो, लॉग मध्ये बघशील तू.
पाणी बॉटल घे घे.
घे चल. चला आता पाणी घेतोय आम्ही. हे दोन रोटोवाले कुठून येतोय, कुठून आलो तुम्ही?
आम्ही गेलतो.
हा
नाही, आज झालं काय, थोडं तरी बरं वाजलं काय?
वाजला, बऱ्यापैकी वाजला. अष्टमी अष्टमी बरेच दिवसातून.
प्रयत्न करू ना. दुसरे एक दोन गाणी आहेत ते आज बघितलेत पण
मैंने पहिल्यांदा वाजवला,
हा सर्वांनीच पहिल्यांदा वाजवला.
मी पण पहिल्यांदा, मी सेकंड आला पण पहिला वाजवलं ना.
कोण सर्वांनीच पहिल्यांदा वाजवला, कोणी आधी वाजवलाय?
नाही, मला ते धाकधूक होती.
मामा तुला कसा वाटला अष्टमी सॉन्ग? पण आपला व्हिडिओ करणार कोण नव्हता रे.
मग त्या चुका समजल्या असत्या.
तो गाणी कसा हिंदीमध्ये आहे रे, तो पहिला गाणी मजा नाही वाटत, तो मधीच मारला पाहिजे.
हा चुका समजल्या असत्या. देवा श्री गणेश पण हिंदीच आहे मामा.
पण तो कसा फेकत होता, फेकत
नाही नाही मामा, गाणी जर बसवलं ना, हा गाणी प्रॉपर जर बसवला ना तर गाणी भारी आहे हा.
आपण करू ना तर ते तो ट्रेंड करायचा असतो मामा, आपण जो करू तो.
आणि वाजवताना बघ बरंच जण.
मग सांग यार.
चल मग. होईल रे बरोबर.
चला हा घे पाणी घे संकेत, मस्त वाजवला.
बोनी तुला म्हणजे चुकला पण 100%तून 50% तरी आला काय?
वाजला वाजला 100%तला 50% वाजला, माझ्याकडून 80% वाजलाय.
ओके तू बोलला. हा मग तू एवढा बोललास म्हणजे झाला.
जलवा है हमारा यहाँ।
ट्रिपल वाढवलास का जाम?
नाही होता तसंच आहे. आता आम्ही 10-15 मिनिटात जाऊ परत एकदा एक बाजा करायला.
पहिल्यांदा सांगितलं ना.
तोपर्यंत आहोत इथेच फिरतोय आता. पुन्हा एकदा चालू बाजा.
अभ्या अभ्या.
जय श्रीराम. बोल.
तर आत्ताच आम्ही उतरलो ते म्हणजे शिरवलीच्या नाक्यावर. जास्त वाजवायला नाही लागला कारण डीजे पण होता आणि तशी बघायला पब्लिक पण नव्हती. लास्ट लास्टला <laughs> नवऱ्याचे 2-3 स्टेप बघितल्याच असेल तुम्ही कडकमध्ये. सो आता इथून जाणार घरी, शिरवलीच्या नाक्यावर होत आणि उद्या नवरा जाणार पनवेलला, सुकापूर नेरा. सो चला आजचा हळदीचा लॉग इथेच एंड करतो आणि भेटू आता पुढच्या लग्नाच्या लॉगमध्ये तिथल्याच. सो चला टाटा, बाय बाय.